Hello friends, welcome to Devashri Fashion and Lifestyle. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचं आज मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ही ट्रेंडी अशी स्लीव्सची डिझाईन. याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामुळे तुम्हाला ही सुंदरशी अशी डिझाईन जी आहे आपली स्लीव्सची ती बघायला मिळेल आणि कशी शिवली आहे ते सुद्धा तुम्हाला नक्की कळेल. तर सर्वात आधी मी अपोजिट साईडने जे आहे मार्किंग करून घेत आहे, त्यामुळे आपल्या स्लीव्ज जे आहे ते दोघं एका साईडच्याच नाही होणार, त्या प्रॉपर आपल्याला दोन साईडच्या दोन स्लीव्ज लागतात, तशा पद्धतीने ते आपल्याला शिवून होतील. तर हे बघा, इथे एक चॉकच्या मदतीने मी मार्किंग करून जे आहे अपोजिट डायरेक्शनने या स्लीव्ज जे आहे एकावर एक ठेवून घेतलेल्या आहेत. आता मेन फॅब्रिकला जे आहे मी इथे अस्तर अटॅच करून घेणार आहे. तर हे बघा, प्रॉपर जे आहे खालची लाईन स्ट्रेट अस्तराची पकडायची आहे आपल्याला आणि त्यावर एक स्ट्रेट लाईन जी आहे ती टाकून घ्यायची आहे. आता इतर वेळेस जे आहे आपण अस्तर जे आहे सरळ ठेल साईडला ठेवून नंतर त्यावर शिलाई आणि दापटीप टाकून जे आहे आतल्या साईडला फोल्ड करतो. पण आज जे आहे आपण कॅनव्हास वापरून या स्लीव्जवर जे आहे डिझाईन बनवणार आहोत, त्यामुळे डायरेक्ट मी जे आहे बॅक साईडला म्हणजे मेन फॅब्रिक जे आहे ते आपलं वरच्या साईडला आहे आणि खालच्या साईडला मी डायरेक्ट अट अस्तर इथे अटॅच करून घेत आहे. तर व्हिडिओत तुम्हाला कापडसुद्धा दिसत असेल की पिंकिश कलरचा जो आहे काल कलर तो आहे खालचा भाग आणि जो इथे साईडला एक स्लीव ठेवली तिचा नेव्ही ब्लू कलर दिसतोय, तर तो आपला फ्रंट साईड ती कपड्याची आहे. तर इथे नॉर्मल मी अस्तर ठेवून जे आहे मेन फॅब्रिकला अटॅच करून घेतलेला आहे. अटॅच करून झाल्यानंतर व्यवस्थितरित्या जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि हे एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करताना तुम्हाला लक्ष द्यायचं आहे की आपला कुठेही अस्तराचा कपडा जो आहे तो कट होणार नाही. व्यवस्थितरित्या आपला अस्तराचा कपडा आहे तो सोडून एक्स्ट्राचा राहिलेला जो कापड आहे तो आपल्याला कट करायचा आहे. तर अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही Devashri fashion and lifestyle या माझ्या यूट्यूब चॅनलला प्लीज नक्की शेअर सबस्क्राईब करा. मी इथे फॅब्रिक पेंटिंगचे, त्यानंतर डिझायनर ब्लाउजेसचे, डिझायनर आरी वर्कच्या ब्लाउजेसचे वगैरे व्हिडिओज जे आहेत ते आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, म्हणजे सगळ्यात आधी जे आहे आपल्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला भेटतील. तर हे बघा, इथे व्यवस्थितरित्या मी अस्तर जे आहे अटॅच करून घेतलेला आहे. इथे कुठेच आपला कप कापड जो आहे मेन फॅब्रिक तो जमा वगैरे झालेला नाही आहे. खूप व्यवस्थितरित्या आपल्या इथे कापड जे आहे अस्तरचं ते मेन फॅब्रिकला अटॅच करून झालेलं आहे. आता डिझाईन कशी बनवायची ते मी तुम्हाला जे आहे ते सांगते. तर इथे जी आहे आपली दंडघेराची बाजू प्लस दीड इंच मार्जिन हे पूर्ण मिळून जेवढा आपला कापड आहे तो मी इथे मेजर करून घेतलेला आहे. तर हे बघा, खालच्या साईडला जो आपला एक कपडा आहे तो पूर्ण मी इथे मेजर करत आहे. तर हा आहे जवळजवळ साडे अकरा इंच.
तर इथे आपल्याला बरोबर साडे अकरा इंच लांबीचा जो आहे कॅनव्हास घ्यायचा आहे आणि त्याची रुंदी जी आहे ती दोन इंच घ्यायची आहे. ठीक आहे. आणि असा जो आपल्याला दिसतो व्हिडिओत हा साडे अकरा इंचाचा कापड आहे. आता याला मी डबल फोल्ड केला आहे कारण दोघी स्लीव्सचा जो आहे आपल्याला कॅनव्हास कटिंग एकच टाईमला करायचा आहे. तर हा मी चार इंचाचा टोटल कॅनव्हास घेतलेला आहे, त्याला डबल फोल्ड करायचा आहे म्हणजे आपली दोघं स्लीव्सचे जे आहे इथं कॅनव्हासचं डिझाईन जे आहे ते तयार होऊन जाईल. ठीक आहे. आणि टोटल इथे तुम्ही उंची बघू शकता, जवळजवळ बारा इंच आपण घेतलेला आहे. तर हा अर्धा इंच राहिलेला कॅनव्हास नंतर आपल्याला ॲडजस्ट करता येईल कटिंगमध्ये. त्यानंतर इथे जे आहे आपल्याला छानशी इथे हाफ सर्कल शेपमध्ये जे आहे डिझाईन तयार करून घ्यायची आहे आखून. तर इथे मी एका बॉटलचं टोपण घेतलेलं आहे, तुम्ही कुठले पण तुमच्या घरात अवेलेबल असेल त्या बॉटलचं टोपण घेऊ शकता. आणि त्यानंतर या कॅनव्हासचा जो आहे मी इथे सेंटर घेऊन घेणार आहे. सेंटरला पेनाने मार्क करून घ्यायचा आहे आणि पेनाने मार्क करून घेतल्यानंतर बरोबर सेंटरच्या या साईडला तीन आणि त्या साईडला तीन असे आपल्याला हे हाफ सर्कल जे आहे ते ड्रॉ करून घ्यायचे. आता ही जी लेडी आहे त्यांचा जो आहे दंडघेर खूप कमी आहे, त्यामुळे मी इथे तीन तीनच हाफ सर्कल घेत आहे. तुम्ही दंडघेरानुसार जास्त पण हे घेऊ शकता, पण इथे जास्त घेऊन काही फायदा नाही आहे कारण ऑलरेडी आपला दंडघेर खूप कमी आहे. त्यामुळे तीन आणि तीन असे सहा जे आहे हाफ सर हाफ राऊंड आपले इथं या डिझाईनमध्ये बसलेले आहेत. बाकीचा राहिलेला पोर्शन जो आहे तो फिटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे तिथं मी सर्कल घेतलं नाही आहे, तिथं मी प्लेनच घेतलेला आहे. तर हे बघा इथे सहा आपले टोटल हाफ सर्कल जे आहे ते ड्रॉ करून झालेले आहेत. राहिलेली जी असणार आहे कॅनव्हासची पट्टी ती प्लेनच आपल्याला राहू द्यायची आहे. त्यानंतर इथे स्केलच्या मदतीने मी एक स्ट्रेट लाईन आखून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की आपल्याला हे हाफ सर्कल कुठल्या कुठपर्यंत कट करायचे आहेत. तर हे बघा इथं प्रॉपर मी स्केलच्या मदतीने एक स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे आणि त्या स्ट्रेट लाईनपर्यंतच आपल्याला जे आपण ड्रॉ केलेले हाफ सर्कल आहे तो आकार जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर मी इथे हाफ सर्कलची जे आकार व्यवस्थितरित्या कट करून अस्तराच्या कापडावर हा कॅनव्हास जो आहे प्रेसच्या मदतीने चिकटवून घेतला आहे. प्रेस व्यवस्थित गरम होऊ द्यायची आहे आणि त्यावर फक्त कॅनव्हास जो आहे अस्तराच्या कापडावर ठेवून प्रेस फिरवून घ्यायची आहे. तर आपला हा कॅनव्हास जो आहे तो अस्तराच्या कापडावर चिकटून जाईल. त्यानंतर चारी बाजूनी हाफ इंचाचं मार्जिन ठेवून मी त्याचं कट करून घेतलेलं आहे कापड. आणि आता बघा तुम्ही व्हिडिओत बघू शकता तो अर्धा इंच राहिलेला जो कापड आहे तो आपल्याला कॅनव्हासच्या साईडनी फोल्ड करून त्यावर टिप टाकून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे टिप टाकून घेतल्यावर आपल्याला जो हाफ सर्कलचा पोर्शन आहे तो जो आहे बॉर्डरच्या खालच्या साईडला ठेवून त्यावर टिप टाकायची आहे. तर त्याआधी जे आहे मी इथे प्रॉपर स्लीवची दो दोन पदरी घडी केली आहे आणि तिथे मी सेंटरवर जो आहे एक नॉच टाकून घेतला आहे, जेणेकरून आपण कॅनव्हास जो आपला आहे तो प्रॉपर सेंटरला त्याची डिझाईन यावी म्हणून, म्हणजे बरोबर सेंटरच्या अलीकडे तीन हाफ सर्कल आणि सेंटरच्या पलीकडे तीन हाफ सर्कल अशी डिझाईन यायला पाहिजे म्हणून मी इथे जे आहे सेंटर प्रॉपर मार्क करून घेतला आहे.
आता त्या सेंटरवर या कॅनव्हासचा सेंटर ठेवून मी इथे पिनांच्या मदतीने कॅनव्हास जो आहे कपड्याला लावून घेत आहे, सेक्युअर करून घेत आहे कापड आपला. आणि त्यानंतर मी इथे घे टीप टाकून घेत आहे. तर ही टीप टाकताना आपल्याला लक्ष द्यायचं आहे व्यवस्थितरित्या कॅनव्हासला अगदी चिकटून, पण कॅनव्हासवर नाही, कॅनव्हासला अगदी लागून जे आहे खालच्या साईडला कपड्यावर आपल्याला शिलाई टाकून घ्यायची आहे. जर तुम्ही कॅनव्हासवर टीप टाकली तर आपला आकार जो आहे तो व्यवस्थित येणार नाही. आपला कॅनव्हासची जी कटिंग केलेली असते ती एकदम प्रॉपर असते आणि त्या आकाराला घेऊन आपल्याला टीप टाकायची असते. म्हणजे आपला कुठलाच आकार जो आहे तो कमी जास्त किंवा चुकण्याची शक्यता जी आहे ती खूप कमी होऊन जाते. त्यामुळे जी टीप आहे तुम्ही प्रॉपर कॅनव्हासच्या खालच्या साईडला टाकायची आहे. आता ही टीप टाकताना तुम्हाला खूप लक्ष द्यायचं आहे, अगदी व्यवस्थितरित्या जी आहे आपल्याला जे कॉर्नर्स आहे हाफ सर्कलचे त्या कॉर्नरच्या बरोबर एंडपर्यंत, पण कॉर्नरच्या वर म्हणजे कॅनव्हासवर आपली शिलाई चढायला नाही पाहिजे, प्रॉपर कॉर्नरच्या पॉईंटवरच आपली सुई जायला पाहिजे आणि तिथून परत पुढच्या सर्कलपर्यंत मूव्ह व्हायला पाहिजे. तर हे तुम्हाला अगदी हळूहळू टाकावी लागणार आहे ही टीप. तर तुम्ही व्हिडिओत बघू शकता मी कशा पद्धतीने ही टीप टाकत आहे आणि हळूहळू आपला कॅनव्हास जो आहे तो मी जो आकार आहे त्या पद्धतीने मूव्ह करत आहे आणि त्या पद्धतीने टीप टाकून घेत आहे. तर हे बघा, हळूहळू मी इथे टीप टाकून सुई खाली टाकते आहे आणि त्यानंतर का कॅ आपला कापड जो आहे तो मूव्ह करत आहे. तर पूर्ण टीप टाकून झाल्यानंतर मी इथे पिन्स ज्या आहे त्या काढून घेतलेल्या आहे. तुम्ही व्हिडिओत बघू शकता इथे मी कशा पद्धतीने टीप टाकली ते दाखवलेलं आहे तुम्हाला. तर त्यानंतर जो आहे एक्स्ट्राचा कापड आपल्याला हाफ इंच मार्जिन ठेवून जो सर्कल आपण ड्रॉ केलेला आहे त्या सर्कलच्या आकारात आपल्याला हा एक्स्ट्राचा कापड जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अगदी हळूवाररित्या व्यवस्थितरित्या कुठेही कमी जास्त कट न होता अलगी अगदी अलगद हाताने तुम्हाला व्यवस्थितरित्या हा आकार जो आहे कॅनव्हासला कॅनव्हासचा आकार पकडून आपल्याला हा कापड एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अगदी प्रॉपर मी इथे कापड हा कट करून घेतलेला आहे. त्यानंतर शार्प एजचं कटर किंवा शार्प एजची कात्री घेऊन आपल्याला इथे जे आहे प्रॉपर नॉचेस टाकून घ्यायचे आहे. या नॉचेसमुळे पूर्ण काय कॅनव्हासचा जो आकार आहे तो प्रॉपर व्यवस्थितरित्या बाहेर येतो आणि तुम्ही जशी पण डिझाईन घेतलेली आहे तशी व्यवस्थित डिझाईन आपल्याला तयार मिळते. आता इथे नॉचेस तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला व्यवस्थितरित्या दाखवले. आपली शिलाई जी आहे ती कुठेही कट झालेली नाहीये, फक्त आपले कापड जो आहे तो आपला शिलाईपर्यंत कट झालेला आहे. अशा पद्धतीने मी इथे नॉचेस टाकलेले आहेत. आता हे नॉचेस टाकून झाल्यानंतर व्यवस्थितरित्या मी सगळा जो कॅनव्हासचा भाग आहे तो उलट करून घेत आहे, म्हणजे आपला व्यवस्थितरित्या मेन फॅब्रिक जे आहे ते सुलट करून घेत आहे. तर व्हिडिओत तुम्ही बघू शकता आकार किती प्रॉपर आलेले आहेत आपण आपले आणि फिनिशिंगसुद्धा बघू शकता तुम्ही, खूप व्यवस्थितरित्या आपली ही डिझाईन जी आहे ती तयार झालेली आहे. आता या त्यावर जे आहे मी अस्तराच्या साईडने व्यवस्थितरित्या प्रेस फिरवून घेतलेली आहे. त्याची फिनिशिंग मी व्हिडिओच्या लास्टला तुम्हाला दाखवलेली आहे की हे प्रॉपर आपल्या स्लीव्ज कशा पद्धतीने तयार झालेले आहे. तर इथे सेम पद्धतीने मी दुसरी स्लीव्ज जी आहे ती आपली तयार करून घेत आहे.
तर सेम तीच पद्धत वापरून सेंटर नॉच टाकलेला आहे, कॅनव्हास त्यावर व्यवस्थितरित्या सेट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर पुढची सेम प्रोसिजर वापरून मी इथे दुसऱ्याच बाहीचा सुद्धा इथे कॅनव्हास मी मेन स्लीव्जवर जो आहे तो अटॅच करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, ही स्लीव्ज डिझाईन तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अजून कुठल्या पद्धतीच्या sleeves design, back neck design आणि आरी वर्कच्या डिझाईन, फॅब्रिक पेंटिंगच्या डिझाईन तुम्हाला बघायला आवडतील हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तसेच मी केकचे सुद्धा डिझाईन्स तुमच्यासोबत शेअर करत असते. ब्लाऊज शिवता शिवता घरच्या घरी मी होम बेकर बेकिंगचे सुद्धा ऑर्डर्स घेत असते. तर तुम्हाला कुठल्या केकच्या डिझाईन्स बघायला आवडतील हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. मी त्यासुद्धा डिझाईन्स किंवा त्या प पद्धतीचे केकचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या फ्रेंड्स लोकांसोबत, मित्रमंडळींसोबत शेअर करायला विसरू नका. तर इथे व्हिडिओ तुम्ही बघू शकता, आपली ही दुसरी स्लीवसुद्धा खूप व्यवस्थितरित्या अगदी फिनिशिंगने तयार होत आहे. त्यानंतर यालासुद्धा मी पलटी करून घेतलेला आहे. पलटी झाल्यानंतर कॅनव्हासच्या कपड्यावर तुम्हाला नेहमी लक्ष असू द्या, दाब टिप न टाकता तुम्ही व्यवस्थितरित्या जर प्रेस फिरवली तर त्याने फिनिशिंग अजून छान दिसते. व्हिडिओच्या लास्टला मी या स्लीव्हचा जो आहे फायनल लुक तुम्हाला दाखवलेला आहे. तर हे बघा, खूप छान अशी आपली इथे फिनिशिंग आलेली आहे. या स्लीव्हजवर मी कुठेही दाबटीप टाकलेली नाही आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.